मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
एखादा भ्रष्टाचार समोर आल्यानंतर त्याचा संपूर्ण छडा लावण्यासाठी चौकशी समितीची स्थापना केली जाते. त्यानंतर अहवाल आला की त्या संदर्भात योग्य ती कायदेशीर कारवाई पूर्ण केली जाते. परंतु जिल्हा सामान्य रुग्णालय या संपूर्ण प्रक्रियेला पूर्णपणे अपवाद ठरलाय. कारण जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी समित्यांचं गठन तर केलं जातं, मात्र पुढे त्या संदर्भात कोणतीही कारवाई, दिशानिर्देश आणि दोषींविरोधात कायदेशीर कारवाईसाठी वाट मोकळी करून दिली जात नाही. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या भ्रष्टाचाराप्रकरणी गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरात मोठा गजब सुरू आहे. दैनिक जनसंचालन आणि सिटी न्यूजनं सर्वप्रथम या प्रकरणी उलगडा केला आणि या संदर्भात सविस्तर वृत्तमालिका प्रकाशित करून पुराव्यानिशी हा भ्रष्टाचार बाहेर काढला. त्यानंतर अनेक सामाजिक संघटनांनी हा मुद्दा उचलून धरला. सत्ताधारी शिवसेना पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी तर या प्रकरणी थेट विधानसभेत लक्षवेधी उपस्थित करून या प्रकरणी 99 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केलाय. त्यानंतर भाजपचे प्रवक्ते विनोद वाघ यांनीही यामध्ये 200 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं म्हटलं होतं.
त्यांनी प्रत्यक्ष जिल्हा सामान्य रुग्णालयात येऊन मोठे रणकंदन केलं होतं. काही सामाजिक कार्यकर्ते हे थेट लोकायुक्तांकडे धडकले आणि त्यांनी त्या ठिकाणी आपली कैफियत पुराव्यासह मांडली. या सर्वांचा एकत्रित परिणाम असा झाला की या भ्रष्टाचारासंदर्भात चौकशीची स्थापना करण्यात आली. एकदा नव्हे तर 2-3 वेळा जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराप्रकरणी चौकशी समितीची स्थापन करण्यात आली. विभागीय राज्यस्तरावरून या चौकशी समिती स्थापन झाल्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांची पथके बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात आली. त्यांनी प्रत्येक वेळी काही कागदपत्रे सोबत घेतली. येथील अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या भ्रष्टाचारासंदर्भात लवकरच कारवाई होईल असं आश्वासन या समितीचे पथक प्रमुख डॉक्टर भंडारे आणि सदस्यांनी पत्रकारांनी तक्रारकर्ते सामाजिक कार्यकर्त्यांना दिले आहे. चौकशी समितीची चौकशी कुठवर आली? या चौकशी समितीला घोटाळ्यातील नेमक्या कोणत्या बाबी सापडल्या? त्यांना किती कोटींचा भ्रष्टाचार यात दिसून आला? भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी यांच्याविरोधात अहवालात काय मत मांडण्यात आलं? भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात कोणती कारवाई प्रस्तावित करण्यात आली? या कोणत्याही विषयासंदर्भात आजपर्यंत कसलीही माहिती बाहेर आली नव्हती. ती तक्रारकर्ते खरात आणि सिटी न्यूजनं पाठपुरावा करून वरिष्ठांकडून मिळवली. या भ्रष्टाचारात जे अधिकारी कर्मचारी दोषी आहेत त्यांच्यावरही या चौकशी समित्यांचा काहीही फरक पडला नाही. ज्या अधिकाऱ्यांकडून त्वरित कारवाईची अपेक्षा होती त्यावर भले मोठे आर्थिक वजन ठेवल्याची शक्यता नाकारता येत नाही. आज भ्रष्टाचार करणारे अधिकारी कर्मचारी एवढे माजलेत की ते चौकशी समिती येऊन गेल्यानंतर त्यापेक्षाही जोमानं आणि बेशरमपणे भ्रष्टाचार करत आहेत. या भ्रष्टाचारातून जमा झालेली माया ते विविध प्रकारच्या संपत्तीमध्ये खर्च करतायत, जसे शेती, प्लॉट, फ्लॅट, बंगला, आरामदायी ब्रँड कंपनीचे चारचाकी वाहने, सोन्यासारख्या महागड्या वस्तू बऱ्याच भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या ऐपती नसताना कसे खरेदी केले याची सर्व माहिती सिटी न्यूज टीमनं गोळा केली असून त्यांच्यासह नातेवाईकांच्या नावाची पूर्ण सत्यता बातमीपत्रातून प्रकाशित करून संबंधित प्रशासनाचे कुंभकर्णी झोप उडवून बुलढाणा जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातही किती चल अचल संपत्ती अपसंपदा गोळा केली. अनेकांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या नावानं संपत्ती घेतलेल्या आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे या संदर्भात ठोस माहिती उपलब्ध आहे. या संपूर्ण घोटाळ्यात बुलढाण्यातील एक पांढरपेशा ठेकेदाराचा भाऊ जिल्हा सामान्य रुग्णालयात कार्यरत आहे. तोही या भ्रष्टाचारात पूर्ण सामील असल्याची खात्रीलायक माहिती दैनिक जनसंचलनकडे उपलब्ध आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने या भ्रष्टाचारांचे भुरके टराटरा फाडण्याचं काम करताय आणि करीत राहणार आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी जमवलेल्या अवैध संपत्ती संदर्भातील माहिती त्या काळात आयकर विभाग किंवा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज उपलब्ध करून देणार आहे. जोपर्यंत जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचारांना तुरुंगात पाठवत नाही आणि भ्रष्टाचारातील कमावून ठेवलेली संपत्ती शासन तिजोरीत जमा करत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज हा लढा सातत्यानं लढतच राहणार आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.